बारामती नगरपालिका निवडणूक तब्बल 9 वर्षानंतर पार पडल्यानंतर आता बारामती नगरपालिकेच्या हद्दीतील विविध मागण्यांसाठी नागरिक उपोषण करण्यास सुरुवात केली आहे. नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांनी कार्यभार घेतल्यानंतर आता नागरिक एकना अनेक प्रश्नांसाठी उपोषणात बसत असल्यामुळे बारामती नगरपालिकेच्या हद्दीत किती नक्की अडचणी आहेत हे नागरिक उपोषण करत असल्यामुळे लक्षात येत आहे. उपोषण केल्यानंतरच या अडचणी दूर होणार का असा प्रश्न पडलाय. बारामती शहरातील सामाजिक प्रश्न, अतिक्रमण, वाढता अवैध धंद्यांविरोधात कडक भूमिका घेत सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांनी बेमुदत उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणामागे समाजाच्या मूलभूत गरजा, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आणि नगरपरिषद प्रशासनाच्या निष्क्रियतेविरोधातील तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. प्रमुख मागण्या: कैकाडी समाज, तांबोळी मुस्लिम समाज तसेच मेहतर वाल्मिकी समाजासाठी प्रशस्त व सुसज्ज समाज मंदिर उभारण्यात यावे. या समाजांना एकत्र ठेवण्यासाठी सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी अद्यापही योग्य जागा उपलब्ध नसल्यानं प्रशासनानं तात्काळ याकडे लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे. बारामती नगर परिषदेच्या मालकीच्या जमिनीवरील बेकायदा अतिक्रमण तात्काळ हटवण्यात यावे. नगर परिषदेच्या नावावर असलेल्या मौल्यवान जमिनींवर धनदांडग्या लोकांनी बेकायदा अतिक्रमण केलं असून यामुळं सार्वजनिक मालमत्तेचं मोठं नुकसान होत आहे. ही अतिक्रमण तात्काळ हटवून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी ठाम भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली आहे. बारामती नगर परिषद हद्दीतील सर्व अवैध धंदे कायमस्वरूपी बंद करण्यात यावेत. चक्री, मटका, गावठी दारू, ताडी, गांजा व जुगार यांसारखे अवैध धंदे खुलेआम सुरू असून यामुळे तरुण पिढी व्यसनाधीन होत आहे व कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतोय. या सर्व अवैध धंद्यांवर तात्काळ बंदी घालून चालकांवर कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली आहे. या बेमुदत उपोषणात सामाजिक कार्यकर्ते व नागरिक सहभागी झाले ते असे: सचिन उर्फ पप्पू वस्ताद माने, ॲडव्होकेट आकाश प्रकाश दामोदरे, शहाजी कदम, फिरोज मुन्ना तांबोळी, मुकेश वाघेला, महेश नेटके, पिंकीताई मोरे, सारिकाताई लोंढे, सविता पवार. उपोषणकर्त्यांनी स्पष्ट इशारा दिला असून जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत बेमुदत उपोषण सुरूच राहील. या आंदोलनाला शहरातील विविध सामाजिक संघटना व नागरिकांचा पाठिंबा मिळत असून प्रशासनानं वेळेत तोडगा काढावा, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र केलं जाईल असा इशाराही देण्यात आला आहे.
आज आम्ही सर्वजण या ठिकाणी बारामती नगरपालिकेसमोर आम्हाला चक्री उपोषणासाठी बसलेलो आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की बारामतीमध्ये सर्रास चाललेल्या अवैध धंदे, बारामतीमधल्या काही लोकांनी नगरपालिकेचे जे धनदागडे कॉन्ट्रॅक्टर आहेत, धनदागडे पुढारी आहेत, यांनी लाटलेल्या जमिनी आणि बारामतीमध्ये काही आमच्या दलित समाजामध्ये, दलित वस्त्यांमध्ये आमच्या समाजाला कुठल्याही प्रकारचं समाज मंदिर नाही आहे. बाकीच्या प्रत्येक समाजाच्या समाज मंदिर आज या बारामतीमध्ये असताना देखील आमच्या समाजाला समाज मंदिर मिळावे या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहोत.
महाराष्ट्र शासन जे लाडक्या बहिणीला 1,500 रुपये देत आहे, तर ते लाडक्या दाजीला पिण्यासाठीच पुरत नाहीत. तर माझी सरकारला एवढी विनंती आहे की ते लाडक्या बहिणीचे पैसे न देता फक्त हे अवैध धंदे बंद करावे, एवढीच विनंती आहे.
आमच्या कैकाडी समाजाला इथं शेजारीच आहे, आम्ही नगर परिषदेच्या शेजारीच राहतो, पण आमच्या समाजाला समाज मंदिरच नाही, कसलंच समाज मंदिर नाही. आणि आता जी ही अतिक्रमणचा विषय आम्ही जी घेतला आहे, ही सगळे सगळे मोठे लोकांचे अतिक्रमण आहेत. ही जी गाड्यावाले आहेत, त्यांचं आम्ही म्हणत नाही की ती अतिक्रमण ही करा. आता ही शिवसाहेब काय करतात की जी मोठ्यांना धरायचं ती गाड्यावाल्यांना धरतात. त्यांना म्हणायचं ही जी मोठी आहेत सगळे मोठे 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 त्यांचे शोरूम आहेत, त्यांचे अतिक्रमण अगोदर काढा, नंतर जी गाड्यावाल्यांना उठवा म्हणायचं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.